कुठे जायचं ना आपल्याला?
आमच्या हक्काचं काम, आमच्या हक्काचं. शालेय पोषण कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी काम मिळालंच पाहिजे.
सांगायला कोण आहे का नाही? तुम्ही कोण आहेत तिथे? तुम्हाला निवेदन दिलं का नाही मोर्चाच्या? इकडे या, इकडे या तुम्ही इकडे या. मोर्चाचे निवेदन दिले की नाही?
आपल्याला संबोधित करण्यासाठी ठाणे पालघर जिल्ह्याचे CITचे सरचिटणीस व आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे उपस्थित आहेत. आपल्या समोर ते आपल्याला संबोधित करतील, आपले विचार मांडतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात करायची.
महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना या संघटनेच्या नेतृत्वाखाली आजचा हा आपण पालघर जिल्ह्यातील जे पोषण आहार कर्मचारी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आपण ही सेवा देतो, परंतु आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपल्या ज्या काही आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत जे काही प्रश्न आहेत, हे सरकारने सोडवले पाहिजेत. परंतु आमचं दुर्दैव असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या आम्ही मागण्या लावून धरलेल्या आहेत, परंतु आमच्या मागण्या ह्या काही आज तक सुटलेल्या नाही. आणि म्हणून पालघर जिल्ह्यातून आपण संपूर्ण ह्या शालेय पोषण कर्मचारी हे आज आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आपण आंदोलन घेऊन आलेलो आहोत. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी आपले सर्व Centre of India Trade Union CITUचे सर्व पदाधिकारी, शालेय पोषण आहार कमिटी, आपण सर्व इथे उपस्थित आहोत.
आम्ही सुद्धा ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आम्हाला सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आम्हालाही आहे. या लोकशाहीमध्ये, या देशामध्ये आम्हाला सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. परंतु तो अधिकार सरकार केंद्राचे असो किंवा सरकार राज्याचे असो, हे अधिकार आमचे नाकारत आहे. आजही आम्हाला वेठबिगारी करायला लावलं जात आहे. म्हणजे जे काय आम्ही काम करतो त्याचा आम्हाला पुरेसं मानधन मिळतच नाही, बरोबर की नाही? म्हणजे आम्हाला वेठबिगारी अशी करावी लागते, असा तो एक प्रकार आहे. आणि म्हणून आज या कार्यालयात आम्ही आलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या सरकारने मान्य केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका आज आपण इथे घेऊन आलेलो आहोत. भाकरीचे हे मला गोष्टी दिसले नाही, म्हणजे ते फुटले दिसली नाही मला अजून. आणल्या का भाकरी आणल्यात म्हणजे काही प्रश्न नाही. हा, दुपारच्या तर आम्ही भाकरी आणलेल्या आहेत आणि आमच्या मागण्या नाही मान्य केल्या तर संध्याकाळी तुम्हाला जेवण बनावं लावू आम्ही, सोडणार नाही, बरोबर ना? तुम्हाला जेवण बनावं लावू आम्ही, सोडणार नाही. अशा प्रकारची भूमिका आज आपण आम्ही इथे कोणाची मेहरबानी मागायला आलो नाही किंवा आम्ही कोणाकडे भीक मागायला नाही आलो. मी ह्या देशाचा नागरिक आहे. ह्या देशामध्ये कितीही मोठा माणूस असेल, तो मोठा राजकारणी असेल किंवा मोठा भांडवलदार असेल, तरी तोही एकच मतदान करतो ना, आणि तुम्ही एक मतदान करता की नाही? मग तो अधिकार सारखा असताना इथे आम्हाला वेतनाचा अधिकार का नाही? बरोबर ना? वेतन आम्हाला पाहिजे. आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे की नाही? का तुमचीच मुलं डॉक्टर इंजिनियर झाली पाहिजेत, आमची झाली नाही पाहिजेत का? झाली पाहिजेत आमची पण मुलं. मग आम्हाला आम्ही काम करतो त्याचे पैसे दिले पाहिजे. किमान वेतन, किमान वेतन. आपली सीटू संघटना, आपली CITU संघटना पालघर जिल्ह्यापुरती नाही, ऑल इंडियात आहे, अख्ख्या भारत देशामध्ये आहे. विमानाचे पायलट आहे, ड्रायव्हर आहे, त्यांची पण युनियन आपली आहे. रेल्वेमध्ये पण युनियन आपली आहे, आहे सर्व ठिकाणी युनियन. आपल्या युनियनची मागणी काय आहे की महिन्याला एका कुटुंबाला 26,000 रुपये जगायला पाहिजे. किती? 26,000 रुपये जगायला. माणूस म्हणजे ते कुटुंब जगून उभं राहील त्याच्यासाठी 26,000 रुपये पाहिजेत. ही मागणी आपली आहे. काल मुंबईच्या सभागृहामध्ये चर्चा झाली.
मुंबईच्या सभागृहामध्ये चर्चा झाली काल, त्या विषयावर काय चर्चा झाली, परंतु अजून एक आठवडा आहे. या एक आठवड्यामध्ये हा किमान वेतनचा विषय मी मुंबईच्या सभागृहामध्ये मांडणार आहे. दोन तीन विषय माझे लागले, त्याच्यावर बोलता आला काय, ते रोज बोलायला देत नाही, कधी कधी वेळ मिळतो. अजून एक आठवडा आहे, त्याच्यावर किमान वेतन हे मी घेणारच आहे. तर किमान वेतन आम्हाला स्थायी झालं पाहिजे. आपल्याला काय सांगतात, योजना कर्मचारी ना, योजना. अरे कसं काय योजना कर्मचारी आम्हाला तुम्ही ठेवता? मुलं तर जन्माला येणारच आहेत की नाही? ही मुलं शाळेत तर जाणारच आहेत. जोपर्यंत ह्या पृथ्वीवर, ह्या देशामध्ये मनुष्य प्राणी आहे तोपर्यंत येणारं मूल हे शाळेत जाणारच आहे की नाही? मग ती योजना का ठेवायची? आम्हाला कायमस्वरूपी करा, बरोबर ना? आम्हाला त्या सेवेमध्ये कायमस्वरूपी तुम्ही केलं पाहिजे, बरोबर की नाही? आता हे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, इथे सर्व जे कर्मचारी आहेत ते कायमस्वरूपी आहेत की नाही? ते बघा तिथे साहेब उभे आहेत, ती वरती दिसतात ना साहेब, ते पण कायमस्वरूपी आहेत की नाही? मी तर 5 वर्षापुरते आमदार आहे, पण आम्हाला सुद्धा कायमस्वरूपी केलं पाहिजे, आम्हाला सुद्धा किमान वेतन दिलं पाहिजे. आणि कायमस्वरूपी जर केलं तर किमान वेतन आणि हे सर्व प्रश्न सुटतात. त्याच्यामुळे कायमस्वरूपी तुम्ही कराल तेव्हा करा, आमची मागणी आम्ही लावून धरणार. पण आमच्या ज्या आता मागण्या आहेत, तुमची प्रथमतः मागणी काय आहे की आहार कर्मचाऱ्यांना इंधन, भाजीपाला आणण्याचे अधिकार मिळावे, दिले पाहिजेत ना? तुम्ही शिजवता. आता हा तुमचे मला काय कल्पना नाही त्याच्यामध्ये काय, त्याचा माझा फार अभ्यास नाही तुमचा पोषण आहार. पण जे संघटित क्षेत्रामध्ये कामगार आहेत, म्हणजे एखादी मोठी फॅक्टरी असेल, कंपनी असेल, त्या कंपनीमध्ये कामगार असतो. गेल्या 20 वर्षापासून मी कामगार नेता आहे, मला आमदार तर आता तुम्ही बनवला, पण गेल्या 20 वर्षापासून मी कामगारांचे प्रश्न सोडवतो, बरोबर? मालक जर कामगाराला कमी वेतन देत असेल तर मोर्चे घेऊन जातो, गेटवर मोर्चा घेऊन जातो, मालकाला सांगतो का मशीन चालवतो आमचा कामगार, रोज घाम काढतो आमचा कामगार, त्याला जगण्यासाठी पैसे दे, त्याची भूक 2 भाकरीची आहे, तू एकच भाकर देतोस हे चालणार नाही, त्याला 2 भाकर दिलीच पाहिजे. हे गेल्या 20 वर्षापासून मी काम करतो संघटित क्षेत्रामध्ये, कंपन्यांच्या युनियनमध्ये. पण शालेय पोषण आहार मला फार कल्पना नाही आहे, पण तरी तुम्हाला माझं काही चुकलं तर तुम्ही सांगावं, त्याचा अभ्यास तुम्हाला जास्त आहे. कारण जो तुम्हाला भाजीपाला आणून देत असेल तो कधी येतो, कधी आणून देतो, उशीर पण करत असेल, काय करत असेल ते त्यालाच माहिती, बरोबर की नाही? तर तो तुमच्याकडे हा अधिकार तुम्हाला दिला पाहिजे. सेंट्रल किचन, बरोबर आहे. मी सुद्धा आश्रमशाळेमध्ये शिकलेलो आहे. माझे आईवडील पण काय फार मोठे जमीनदार नाही. वनपट्टा फॉरेस्ट जमीन म्हणजे शेतात कामाला जे शेतमजूर, तर काय फार मोठा जमीनदार नाही. पण जे आपल्या लालबावट्याने तो वनपट्टा द्या रे, वनपट्टा द्या रे, 10-20 वर्ष ओरडलो तर तो कायदा बनवला आणि आता 1 एकरचा प्लॉट मिळाला, त्याच्यामध्ये ते काम करतात.
तर तेव्हा मला पण आश्रमशाळेमध्ये ठेवलं होतं. आम्ही बरेचसे, मला वाटतं सर्व इथे असलेले आश्रमशाळेमध्ये शिकले असतील. तर त्या आश्रमशाळेमध्ये पूर्वी जेवण कसं मिळायचं, तिथेच बनवायचे की नाही? म्हणजे काय असेल, अळणी पुचट काय असेल, पण ते तिथे आम्हाला गरम गरम जेवण बनवून द्यायचे. हां, कधी कधी तांदळामध्ये अळ्या पण असतात, तेही जेवणात येतात. काय करणार, पोटाला भूक लागली तर खावं तर लागेल की नाही? त्या आश्रमशाळेमध्ये दिवस काढलेले आहेत. तर आपली अशी मागणी आहे का ते तिथेच दिलं पाहिजे, आश्रमशाळेमध्ये शिजून दिलं पाहिजे. सेंट्रल किचन कुठून तरी शिजून येतं ना ते, मला वाटतं कुठेतरी त्यांचं ते हे असतं त्यांचं काय, हां, आणि मग ते तिथून 10-12 किलोमीटरवरती गाडी आणते ना. हां, तर ते बरोबर आहे की शाळेमध्ये दिलं पाहिजे, जेणेकरून त्या शाळेमध्ये स्वयंपाकांची 4-5 संख्या तर वाढेल की नाही? शाळेमध्ये जर शिजवलं तर त्या गावातले जे काही बेरोजगार असतील की ज्यांना रोजगार नाही, ज्यांना काम नाही, त्या 4-5 जण लागतील ना तिथे स्वयंपाकी म्हणून की नाही, त्यांनाही काम मिळेल. उलट आपल्या पोरांना तिथल्या तिथे जेवण मिळेल चांगलं की नाही? तर ते सुद्धा मागणी तुमची रास्त आहे, ती पण आपण मागणी लावून धरू. कर्मचाऱ्यांना 10 नोव्हेंबर तर पूर्ण 12 महिन्याचे मानधन देण्यात यावे. अच्छा, म्हणजे वर्षभराचे मानधन ना. तुम्हाला मानधनाचा नंतर आपण बोलूया. ही तुमची एक मागणी आहे. त्याचप्रमाणे 65हून अधिक वय झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीचा लाभ बरोबर दिला पाहिजे. आता हे सर्व सरकारी सेवेमध्ये जे आहेत त्यांना म्हणजे निवृत्त झाले तर त्यांना पेन्शन चालू होतं की नाही?
आम्हाला तसं काहीच नाही.
आता मी आमदार आहे तर मी पण 5 वर्षानंतर मलाही पेन्शन चालू आहे, पण तुम्हाला नाही की नाही? तुम्ही तर अख्खं आयुष्य काम करता, हां, आणि आमदार फक्त 5 वर्ष काढली तरी त्यांना पेन्शन चालू होतं आणि आपल्याला पेन्शन नाही. तर तुम्हाला सुद्धा पेन्शन मिळालं पाहिजे, हा आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे. तुम्ही तर 300 रुपये मागितले, असं नका करू, कधी रक्कम लिहायची नाही मागणीमध्ये, कुठलंच रे, पण असं नाही करायचं, रक्कम कधीच लिहायची नाही. त्याचं सरकार सांगेल वा फार बरं हार टाकतील तुझ्याकडे, त्याचा रक्कम लिहायची नाही, पण पेन्शन आम्हाला पाहिजे की नाही? आता समजा 10-15 वर्षानंतर तुम्ही निवृत्त व्हाल, बरं मोबाईल वाजतो, पावसाळ्यामध्ये 200 रुपये किलो टमाटर झाला तर माहीत काय? म्हणजे एक महिन्याचे पेन्शन घेतले टमाटर का नाही का?
साहेब, 100 रुपये किलो टमाटे झाले.
अरे 200 रुपये किलो होता मागच्या वेळेस. मग आता समजा तुम्हाला 300 रुपये पेन्शन दिलं आणि 10 वर्षानंतर किलो टमाटर 300 झालं, तर टमाटर खातील का फक्त?
नाही ना.
हा? हा, 200 रुपये लसूण किलो आहे. म्हणून सर आहे ना, आपली मागणी अशी राहील का त्यावेळेस जेव्हा आम्ही निवृत्त होऊ त्यावेळेस वाढती महागाई किंवा त्यावेळेस जी महागाई असेल ती महागाई नजरेसमोर ठेवून तुम्ही आम्हाला पेन्शन दिलं पाहिजे, बरोबर की नाही? ही चर्चा आपण करूया.